कोणत्या दुकानातून आणलेत ते मोजे?
तुम्ही नाही का आणून दिली?
कोणत्या दुकानातून?
काय माहिती.
काय माहिती? तुला माहित नाही का?
मला काय माहिती, मी काय आले तुमच्याबरोबर.
कना कना ज्वारी काढायची आता हा, माग बघायचं नाही.
हा. तुम्ही काय करा?
मी लिंबा खाली बसणार सावलीला.
तुमचा बाप.
लाग काढा. तिकडे कुंकड चालली? ऐ, तू कुंकड चालली तिकडं? हा, कमून हसती?
उपटा ना.
उपटेव तू एकटी. तुला रोजानी काम करायला लय बळ येतं, घरची काढायला. समृद्धी, काढ्या म्हणाव तिला. काढ्या म्हणा पटा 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 पटा. नाही, एका जागेवर ठेवू समृद्धी.
आपण नेऊ.
शेजवार काढ. जा तुपल्या आईकडे जा, काढू लागे. जा तिकडं, तिकडे चालली ती. जा तिकडं. आली ना काढायला समृद्धी? एकदा इलाळ आणि हस ना एकदा. अजून अजून अजून. इकडे बघून, इकडे बघून, इकडे बघून, इकडे इकडे इकडे. हा, चांगलं. इकडे बघ, इकडे बघ.
मला हे उपटायचंय.
हा, मग उपटे तू पण. इकडे बघून एकदा हस घास. अण्णा, ये इकडे ये. व्हिडिओ काढतोय. हा हा ना, आम्ही ज्वारी काढतोय. ज्वारी काढाय आली बघ अण्णा. कशाला ठेवून काय उपयोग आहे? हरण खाऊन घेते ना. हा, हरण काटून घेते ना, मोडायची गरज नाही लागायची आपल्याला. हा हा, तुम्ही बसा घरी, आम्ही घेतो काटून तुमची ज्वारी. फक्त खालचं काडबा काडबा न्या म्हणते. हा, वैरंजा घेऊन फक्त तुमच्या गुराला.
जसं पाणी आणा बरं.
मी आणतो पाणी. उपटायला जड जाते का? बरी आहे.
कशी गेली तरी मला.
तो पाणी दिलेलं आहे अण्णा, त्यामुळे तुझ्या जड जाती, माझ्यावर नाही जाणार जड. नाही का? बरोबर आहे. हा, पाणी दिलं असतं चांगलं आलं असतं यावलं. मावलं बिगर पाण्याचं चांगलं आलंय अण्णा. मावलं बिगर पाण्याचं चांगलं आलंय. काय मिळ असल लावणाचं रान असल्यामुळं का?
आणा ना जन्मात पाणी.
आणतो ना तुला लगी. घरी येऊन आल्या आल्या ताण लागली का?
आणि मग.
इतक्या सकाळ सकाळ कुठं पाणी पित असतात का इतक्या गाऱ्याचं?
हा, नाही पित, आणा.
तुला हा, ज्वारी काढून दुपारून हुरडा खाऊ. इतक्या लवकर ताण लागली तुला? एक तर तुला झोप सुद्धा नाही आली ज्वारी काढायची म्हणून. लवकरच उठली, 7 वाजताच उरकीलच तो रानात यासाठी.
ते जरा पाजाऱ्याने काढून घेतली ना.
त्यांची ना आपली काय बराबर आहे का?
मग.
काढी ना ते काय करायचं आपल्याला त्यांचं?
आपली खाते.
होय अण्णा.
हरणा खाते.
खाऊ दे काय हरणाला बी त्यांना कोण द्यायचं, त्यांचा बी असतो वाटा. आला का तुला लगेच कटाळा? भाकर खायला बसली, लय दमली ज्वारी काढून तू, हाय ना?
खायचे नाही का?
आज सकाळ इतका सकाळ सकाळ आल्या आल्या लगेच तू उगं थोडी काढीस तो ज्वारी, लगेच भाकर खायला बसली.
मग मी जेवलेच.
आणि नुसतीच म्हणा मी लय कामाची. काय कामाचीस तू?
तुम्हीच काय मग.
उरक पटापटा, घे खाऊन लवकर. काय हसती याटगाळ सारखी? स्वतःला नुसतं नुसतं मनाला शान समजायचं, लय शाने जस काय.